नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या सात फेब्रुवारीला एक राधा एक मीरा हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्यात अतिशय महत्त्वाची भूमिका साकारतोय ते प्रसिद्ध अभिनेता गश्मीर महाजनी. गश्मीर, Taranganमध्ये तुझं खूप खूप स्वागत. आपण गेल्या ऑक्टोबर महिन्यात भेटलो होतो, त्यावेळी तुझ्या फुलवंतीच्या वेळी मी तुझा इंटरव्ह्यू केला होता आणि त्यावेळी तू खूप छान बोलला होतास. आणि मला तुझं अभिनंदन ह्याच्यासाठी करायचं आहे की त्यातली जी शास्त्रीबुवांची जी व्यक्तिरेखा आहे त्यात तू इतके छान रंग भरलेस आणि तुलाही कल्पना आहे की प्रेक्षकांनी तुझ्यावर इतकं भरभरून प्रेम केलं, तुझ्या भूमिकेवर, तुझ्या अभिनयावर. एक अभिनेता म्हणून मनाला खूप आनंद देणारी गोष्ट असेल ना इतकं लोकांचं प्रेम मिळणं एखाद्या कलाकृतीला, भूमिकेला.
I know I feel see, मी नेहमी म्हणतो की मला सिनेमा सोडून अजून काही दुसरी गोष्ट येत नाही. सो हे माझं काम आहे, हे चोवीस तास मी एवढंच करू शकतो, अभिनय. सो जे आपण एवढं मन ओतून करतो आणि जे आपलं आयुष्य त्या कामामुळे जर का आपल्याला कोणी प्रेम देत असेल तर त्याच्यासारखं सौभाग्य दुसरं नाही. So I am very glad, I feel blessed. मला दिवसरात्र असं वाटतं कधी असं जर का फिलिंग आलं ना की यार हे होत नाही आपल्या आयुष्यात, ते होत नाही, हे करायचं ते करायचं, तर मी कायम विचार करतो की अरे एवढे सगळे लोक प्रेम करणारे आहेत, जस्ट have gratitude. काही घडत नसेल तर ते घडेल पुढे जाऊन, पण आत्तासुद्धा जे मिळालंय ते खूप छान आहे आणि पुरेसं आहे, त्यामुळे आनंदी राहा. <laughs>
ही ही फिल्म ह्याच्यासाठी महत्त्वाची आहे. आपण ज्या फिल्मबद्दल आज भेटलोय ते ही खरं तर आधी यायला हवी होती, पण दुर्दैवाने लॉकडाऊन आला आणि थोडंसं ह्याचं प्रदर्शन पुढं घेतलं. पण ह्याचं महत्त्व ह्याच्यासाठी, एक तर ही स्लोवेनियामध्ये शूट झालेली पहिली फिल्म आहे, म्हणजे मराठी सिनेमाला खूप वेगळा कॅनव्हास बघायला मिळणार आहे या सिनेमाच्या निमित्ताने. आणि ह्यात तू महेश मांजरेकरांबरोबर तू काम केलं, ते किती मोठे दिग्दर्शक आहेत हे सगळ्यांनाच माहिती आहे. तुझ्याबरोबर मृण्मयीसारखी अतिशय उत्तम अभिनेत्री आहे, तर खूप वेगवेगळ्या गोष्टी जुळून आल्या. तुझा अनुभव कसा होता या सिनेमाबद्दल आणि साधारण तुझी व्यक्तिरेखा काय आहे त्याच्याबद्दलही सांग.
I feel स्लोवेनियामध्ये पूर्ण शूट जरी झाला असला, एक तर खूप भव्य दिव्य स्केलला रोमॅन्टिक फिल्म आत्तापर्यंत, मॉडर्न मॉडर्न रोमॅन्टिक फिल्म एवढ्या भव्य स्केलला शूट नाही झालेली आत्तापर्यंत. सो श्रीमंत चित्रपट आहे खूप. आणि परदेशात जरी शूट झाला असला तरी एक मला अगदी प्रकर्षाने सांगावं असं वाटतं की ह्या कथेचं आणि कथेतील पात्रांचं मराठी पण पूर्णपणे जपलेलं आहे. मग कुठेही आम्ही अरे फॉरेन लोकेशन्स बघायला या असं नाही म्हणणार आहे, ते सजवायला आहेच, पण कथा पूर्णपणे मराठमोळी आहे, मराठमोळ्या कॅरेक्टर्सची आहे, पात्र सगळी मराठमोळी आहेत. तो फक्त काय होतं, तो शिकायला परदेशात जातो आणि तिकडे दुसऱ्या मुलीला भेटतो. सो त्यामुळे ते परदेशातले लोकेशन झाले. सो ते फक्त सजवायला आहे. सो तुम्हाला बघताना असं छान वाटेल, अडीच तास तुम तुम्हाला तुम्हाला असं सुख मिळेल, नेत्र सुख मिळेल आणि बाहेर छान आनंदात खूप चांगला मूड घेऊन बाहेर याल तुम्ही. सो ते सजवण्याकरता ते, पण ही पूर्णपणे मराठी फिल्म आहे आणि ह्याचं मराठी पण खूप छानरित्या जपलेलं आहे.
बरं बरं म्हणजे जसं आपण काही वर्षांपूर्वी किंवा गेली अनेक वर्ष यश चोप्रांच्या मूवीज आम्ही बघत आलेलो आहे, स्वित्झर्लंडमधल्या चांगले चांगले कलाकार, म्हणजे ती श्रीमंती आपण मराठी सिनेमातही बघायला मिळणार आहे.
हो, लोकेशन सुंदर दिसत आहेत, सगळे पात्र सुंदर दिसत आहेत, सगळंच सुंदर आहे.
लोकेशन सुंदर. बरं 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 पण मला नक्की खात्री आहे की तिथं शूट करणं एवढं सोपं नसेल, कारण तिथलं नेचर, तिथलं टेम्परेचर म्हणजे तुम्हाला खूप स्वतःला ऑन टोज राहावं लागेल असेल.
<laughs>
तर तो अनुभव सांग जरा, काय काय तुम्हाला करावं लागलं तिथं शूटिंगच्या वेळी?
काय काय करावं लागलं पेक्षा ना, एक तर डिसिप्लिन, त्यांच्याकडे शिस्त खूप. I think Slovenia हा अत्यंत शिस्तप्रिय देश आहे. तिकडचा जो लोकल क्रू होता तो पावणे सहाच्या ठोक्याला येऊन तिकडे हजर असायचा.
बर,
आणि मग तुम्ही आलात सेटवरती की ते आणि ते मुंग्यांसारखं काम करतात. मग मुंग्या कशा काही आवाज न करता रांगेत त्यांचं काम सुरू असतं, तसं काम करणारी माणसं.
ओके, बर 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 बर
मी कधी स्लोवेनियामधल्या कुठल्या क्रूला आरडाओरडा करताना नाही पाहिला, मी कधीही त्यांना वैतागलेलं नाही पाहिलं, मी कधीही त्यांना उशिरा आलेलं नाही पाहिलं.
बर,
ते त्यांच्या वेळेत येतात आणि ते जातात सुद्धा त्यांच्या वेळेत.
ओके, बर,
सो त्यांच्या त्या शिस्तीमुळे ना आपणही ऑटोमॅटिकली शिस्तीत राहायला सुरुवात करतो आणि काम फास्ट होतं आणि चांगलं होतं आणि वेळेत होतं.
ओके.
सो
किती दिव किती तास तुम्ही काम करायचं साधारण?
आम्ही बारा तास काम करायचो, सकाळी सहाला सुरू व्हायचं आणि संध्याकाळी सहाला पॅकअप व्हायचं.
ओके,
सो या, आणि लंच टाइम वेळेत व्हायचं.
ओके.
दीड वाजता जर का लंच टाइम आहे तर तो क्रू दीड वाजता त्यांचं काय इक्विपमेंट पकडलेलं असेल ते असं साईडला ठेवतो. तुमचा शॉट चालू असो नसो ते साईडला ठेवतो आणि ते जाऊन लंच करायला बसतात. आणि दीड ते दोन अख्खा वेळ ते लंच. प्रिय देश आणि खूप मस्त वाटलं असं का, असं वाटलं की हो असं काम आपण काहीतरी शिकण्यासारखं होतं ते.
मला तुला तेच विचारायचं होतं की हा प्रोफेशनलिझम आपण मिस करतोय आपल्या इंडस्ट्रीत.
आपण मिस करतोय असं नको म्हणायला, आपण आपल्या लोकांना लगेच कमी नको लेखायला. आपणही खूप चांगलं काम करतो आणि चांगलं हे करतो, पण एखादी व्यक्ती जर का एखादी आपल्यापेक्षा बेटर काहीतरी करत असेल किंवा एखादी एखादा गुण त्यांचा आपल्याला जर का भावत असेल आणि आम्ही त्या सेटअपमध्ये काम केलं आणि सक्सेसफुली केलं, पंचवीस दिवस आम्ही खूप छान शूटिंग केलं, आम्ही वेळेत सुरू केलं आणि वेळेत संपवलं आणि सगळं वेळेत घडलं, तर ती शिकण्यासारखी गोष्ट आहे.
पण आणखी जरा
तर पर परक्या देशातल्या लोकांकडनं काहीतरी आपण जाऊन आलो तर आपण शिकावं, पण आपण काय म्हणजे काय आपण कमी होत असं नाही, पण ही शिस्त पाळायला हरकत नाही आपण सुद्धा
ओके, बरोबर. आणि महेश मांजरेकर हे एक असे दिग्दर्शक आहेत की जे आपल्या कलाकारांकडून खूप चांगला अभिनय काढून घेतात, जे ते स्किल आहे त्यांच्याकडं.
काढून घेतात.
तू तुझी त्यांची केमिस्ट्री सांग आणि काय काय मिळालं तुला त्यांच्याकडून हेही सांग.
I feel Mahesh सरांबरोबर ना you feel safe, कारण त्यांची त्यांची एक क्लॅरिटी आहे, त्यांच्या डोक्यात चित्रपट अख्खा तयार असतो, एडिट सकट कसा आहे तो.
ओके,
सो तुम्हाला ॲज अन ॲक्टर खूप सेफ वाटतं, तुम्ही सरेंडर करू शकता पूर्णपणे की बाबा तुम्ही सांगा, आपण तुम्ही जे सांगता ते तुम्ही ब्लाइंडली जरी फॉलो केलं तरी it ends up being a nice performance.
okay.
So yeah, so you feel safe with a director like that. तुम्हाला कधी अशी भीती किंवा शंका नाही वाटत की अरे हे बरोबर होईल ना, ही फिल्म बनेल ना, किंवा हे असं का सीन करायचं आहे, हा असा केला तर मी असा अप्रोच घेऊ शकतो कदाचित वगैरे वगैरे. तर ते सगळा विचारच करायची गरज नाही पडत तुम्हाला. असं की हा महेश सर आहेत, डन, आपण फक्त जायचं, आपल्या लाईन्स व्यवस्थित करायच्या आणि आपलं आपलं एक जी झोन पकडली आहे ती हे करायची. काही थोडंसं वरखाली करायचं असेल तर ते सांगतात की अरे हे ही नोट इकडे नको लावू, इकडे लावू, एवढं वगैरे, आणि तेवढे चेंजेस फक्त आपण करायचे, बस, बाकी काही नाही.
बर.
So I felt very safe working with him आणि he himself not just a director, I think is a fabulous actor also.
या त्याचाही हो हो हो
आणि त्यांनी त्यांचा रोल आहे खूप मोठा चित्रपटात, म्हणजे त्यातली जी एक मुलगी आहे तिचे वडील आहेत ते, आणि खूप मोठा कन्सिस्टंट रोल आहे थ्रू आउट त्यांचा.
हो Okay.
So I think as an actor also,
मग तुलाही फायदा झाला असेल त्यांच्याबरोबर राहून समजून घ्यायला.
of course of course of course of course. नाही कळतं ना, तुम्ही तुम्ही बघता तसे ग्रो होता ना, तर तुमच्यासमोर एक सिनियर ॲक्टर परफॉर्म करत असेल तर रोज तुम्ही काहीतरी ॲब्झॉर्ब करताय त्याच्याकडनं.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आणि मगाशी मृण्मयीशी बोलताना तिने आणखीन एक पॉइंट सांगितला जो मगाशी मी म्हटलं, तिथल्या थंडीला कोपअप करताना तिलाही बरेच प्रॉब्लेम आले. तुला पर्सनली काय काय?
कारण त्यांना हे जे कपडे ते घालतात, आज मला काय ना, मला खूप मला जॅकेट होतं, पुलोवर्स होते, तर मुलांना ना खूप सोपं होतं.
तुला जॅकेट. बरोबर
मुलींना स्कर्ट्स, शॉर्ट्स याच्यामध्ये याचं किंवा स्लीवलेस टॉप्स असतात.
बरोबर.
सो त्यांची खूप वाट लागली दोघींची, मृण्मयीची सुद्धा आणि सुरभीची सुद्धा.
ओके. बर. ओके. आणि मृण्मय मृण्मयीने आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगितली की तुमची केमिस्ट्री अजिबात जमत नव्हती, तुम्ही भांडत होतात, पण समहाऊ शूटिंग संपल्यानंतर तुम्ही जेल झालात, पण कॅमेरा ऑन असायचा त्यावेळी तुम्ही फॅब्युलस तुमची केमिस्ट्री दाखवत होतात.
मला ठीक होतं
तर तर मला विचारायचं आहे, तुझा टेक काय आहे ह्याच्याबद्दल?
कारण <laughs> पण केमिस्ट्री उलट मी म्हणतो की भांडण सुद्धा एक प्रकारची केमिस्ट्रीच आहे ना.
येस येस बरोबर.
भांडण आमचं टोकाचं भांडण होतं, पण म्हणजे काहीतरी कनेक्ट होत होतं.
बर बर. पण भांडणाचं कारण काय होतं असं तुमच्या?
काहीच कारण नव्हतं, बस एक एकमेकाचा चेहरा आवडायचा नाही आम्हाला. <laughs>
अरे पण तुमच्या दोघांचे चेहरे इतके सुंदर आहेत, का आवडत नव्हतं?
हो, मग काय माहिती, <laughs> I don't know, उगाच I think ते रिफ्लेक्ट होतं वरती, you know, काहीतरी एक ऋणानुबंध जोडलेले असतात, ते भांडणापासून सुरू होतं आणि मग नंतर तुमची मैत्री होते. काही वेळेस मैत्री सुरू होते. खूप टोकाचं भांडण सुद्धा ना दोन मित्रांमध्येच होऊ शकतं.
बरोबर, खरंय.
परक्या माणसाबरोबर कधी तुमचं असं टोकाचं भांडण नाही होणार, तुम्ही सोडून द्याल, म्हणाल की जाऊ दे ना, चल सोड.
नाही होत
सो आमचा इनफॅक्ट भांडण जरी तिकडे भांडणाने सुरुवात झाली असेल तरी केमिस्ट्री होती म्हणून ते भांडण होतं, नाहीतर एवढं बा नाही झालं असं आम्ही बॉदरच केलं, हा तू तुझ्या मार्गी मी माझ्या मार्गी, तसं नव्हतं.
म्हणून भांडण झालं, नाही तर झालंच नसतं. बरोबर.
आम्ही रोज उठायचो आणि नेटानी नियमाप्रमाणे भांडण सुरू करायचो सकाळी <laughs> आणि भांडायचोच एकदा तरी.
पण मृण्मयी ऍक्ट्रेस म्हणून कशी वाटली ती? खूप अ, जबरदस्त ऍक्ट्रेस आहे.
Fantastic, I am speechless.
हम्म.
My I think she'll take the cake in this film.
या
ती भाव खाऊन जाणार आहे चित्रपटात खूप मोठ्या प्रमाणात.
बरोबर.
ती खूप छान काम करते.
आणि मला आणखीन एक गोष्ट तुझ्या ब- बद्दल कळली, ती तुझ्याच तोंडून ऐकायची. म्हणजे ह्या सिनेमात तू लीड ऍक्टर तर आहेस, पण ह्याचा तू निर्माता नाहीयेस.
नाही,
पण मी असं ऐकतोय की तू गेले काही दिवस ऑल म्हणजे आउट ऑफ the हे जाऊन ही फिल्म आणखी लोकांपर्यंत पोचावी, अ, ह्याचं आणखी चांगलं व्हावं, खूप एफर्ट्स घेतोय. मला वाटतं की ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. नाही तर हल्ली काय होतं, ॲक्टर आपलं काम करतात आणि मग रिलीजच्या वेळी थोडीफार पब्लिसिटी करतात आणि मग काय त्याचं फेथ असतं ते समजतं आपल्याला. पण तू खूप ह्या फिल्ममध्ये घुसलेला आहेस, ही भावना काय नेमकी तुझी?
ह्याच फिल्म मी माझ्या प्रत्येक फिल्म करता हे करणार.
बर.
सर कोण करणार मग? मला सांगा.
पण असं घडत नाही ना.
हां, पण झालं पाहिजे ना, कोणीतरी सुरुवात केली पाहिजे. आणि मी तुम्हाला तेच सांगतो की मी ते करतोय ना, तर कित्येक लोक पाठ थोपवतो, हां चांगली गोष्ट आता तुम्ही म्हणता, पण कित्येक लोकांना त्याचाही राग येतो कधी कधी, काय गरज आहे, का करतो एवढं हे तर, अरे मग कोण करणार?
चांगली गोष्ट आहे. हो.
जर का फिल्मचा हिरो आणि हिरोईन जाऊन प्रमोट नाही करणार, लोकांच्या जाऊन अवेअरनेस नाही क्रिएट करणार, तर कोण करणार? निर्माता करणार. निर्मात्याला चेहऱ्याला कोण ओळखतं निर्मात्याच्या?
बरोबर, बरोबर. आपणच करायला पाहिजे.
सगळ्या सगळ्या भाषांमध्ये तुम्ही पाहिलात सिनेमा जो बनतो तिकडे त्यांचे हिरो आणि हिरोईनच जाऊन प्रमोट करतात ना.
करेक्ट आहे, करेक्ट आहे.
जिकडे ऑपॉर्च्युनिटी मिळते तिकडे जाऊन प्रमोट करतात, ग्राउंड लेवलवर जाऊन.
हम्म.
केलं पाहिजे ना सुरुवात.
हम्म, हम्म.
सो मला निर्माता व्हायची, I think every actor should have a ownership of their film.
हम्म.
Ownership म्हणजे काय म्हणतोय, चित्रपट दिग्दर्शकांनी बनवला, निर्मात्यांनी पैसा घातला, तो त्याचाच राहणार आहे. आम्ही काय तो चित्रपट आमच्या घरी घेऊन नाही चाललोय, पण आपला चेहरा त्या चित्रपटाशी निगडीत आहे, त्यात कोणीतरी पैसे गुंतवलेत, कोणीतरी इतका प्रेमाने तो बनवलाय, तर आपण आपली फिल्म म्हणून त्याला जर का समजलं तर मग हा ड्राईव्ह येतो की मी जाऊन सगळ्यांनी बघा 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 बघा, आणि चांगली बनली आहे फिल्म.
बरोबर. बरोबर. तर ती करायला जावं.
हा, तर हवंय की लोकांनी जाऊन थिएटरमध्ये ती बघावे, तर ते प्रमोट करावं. I feel जायला पाहिजे. हिरो हिरो हिरोईन नाही जाणार तर कोण जाणार? <laughs> आणि जायलाच पाहिजे.
आणि तुझा आपलेपणा आणखीन एक मला तुला विचारायचा आहे, तोही मला कळलेला आहे तुझा. बघ किती गोष्टी तुझ्या मला मागून कळलेल्या आहेत की तू मानधनाबाबतीत सुद्धा खूप स्ट्रिक्ट नाही आहेस. म्हणजे तू निर्मात्याला त्याच्या पद्धतीने करतोस आणि खूप लिबर्टी देतोस निर्मात्यालाही किंवा नंतर घेतोस.
नंतर हे करतो. या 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 या
ह्याच्याबद्दलही थोडं सांग, कारण हा फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे, कारण आजचं सगळं जग कमर्शियल झालंय, त्यात असा अप्रोच ठेवणं, ह्याच्याबद्दल थोडंसं स्पष्टीकरण दे.
I think माझा अप्रोच सुद्धा बऱ्यापैकी कमर्शियलच आहे.
बर, मग हे काय आहे?
मला ना एक्झॅक्टली शॉर्ट टर्म कॅशकडे नाही बघत मी.
बर.
आपली इंडस्ट्री आहे ना, मराठी सिनेमा आता पोचवायचा आहे लोकांपर्यंत, तर लिमिटेड बजेट्सवरती आत्ता कामं चालली आहेत. त्यातला एक मोठा चंक जर का मी आत्ता डिमांड करत बसलो तर मग सिनेमा त्या स्केलला बनणार नाही, किंवा मग पैसे कमी पडले म्हणून प्रमोशनमध्ये कुठेतरी पैसे कमी पडतील. घाला ना त्याच्यामध्ये, जाऊ दे ना, सिनेमा पोचू दे, कमवू दे ना, कमवल्यानंतर मला द्या. पण ह्या रीतीने सिनेमा पोचवायला जे भांडवल लागेल ते भांडवल जपून त्याच्यातच इन्व्हेस्ट झालं पाहिजे. I feel आत्ता मला तुम्ही काही लाख रुपये देणार, जे मी माझ्या खिशात घालणार, जे माझ्या पुढच्या तीन महिन्यात संपून पण जाणार, त्यापेक्षा माझे चार चित्रपट मोठ्या स्केलला येऊ दे, ते चालू दे, त्यातनं तुम्ही करोडो रुपये कमवा आणि मग माझ्या पुढच्या चित्रपटावर अजून काही कोटी रुपये लावा आणि आपण अजून एक मोठा चित्रपट बनवू, मी कमवत राहीन.
बरोबर, बरोबर, बरोबर.
पण व्हॅल्यू कशी वाटते माहिती आहे का, आत्ता किती कॅश मिळतेपेक्षा मी जर का एखाद्या चित्रपटात आलो तर त्या चित्रपटावरती काही कोटी कोणी लावायला तयार होतं का? जर का त्याचं उत्तर हो असेल ना, तर ती तुमची व्हॅल्यू असते.
हम्म, हम्म.
मी आता तुझ्याकडे पन्नास लाख रुपये मागितले ॲज अन ॲक्टर, नाही, ते घाल चित्रपटात. So let the let the industry, आपण सगळे त्यासोबत मोठे होणार आहोत.
अगदी
सो लॉंगर पिक्चरकडे बघितलं पाहिजे. शॉर्ट टर्म पटकन पैसे काढून घेतले पाय हे आता तुम्ही तुमचं बघा, मग हळूहळू तुमच्यावरती कोणी पैसे लावायला तयार नाही होणार.
बरोबर.
कारण असं होतं की तुम्ही काम करून निघून गेला, नामानिर्माण झाला, असं नाही ना. ती फिल्म तुमची फिल्म आहे, ती बाहेर काढली पाहिजे.
बरोबर. किंवा हिंदीतही एक प्रकार असा आहे, जे आत्ता तिथली मोठी नावं आहेत, आमिर, सलमान, शाहरुख, हे लोक म्हणजे तेही मानधन घेत नाहीत, पण जे काही नंतर तुम्हाला सक्सेस मिळतं त्यातला शेअर, मोठा शेअर घेतात ते.
ते तर प्रोड्युसर्स करतात. या, करेक्ट.
तर अशी असाही काही बदल आपल्या इंडस्ट्रीत व्हायला हवे, म्हणजे जेणेकरून ॲक्टर्स आणखी चांगल्या पद्धतीने त्या फिल्मबरोबर राहतील.
ऑफकोर्स I तुम्ही जी नावं घेतली ती खूप मोठी नावं आहेत, म्हणजे त्यांचं खूपच मोठं बॉडी ऑफ वर्क आहे.
हम्म. बरोबर.
सो सुरुवात करायलाच हरकत नाही, मग केलीच आहे ना.
पण सुरुवात तरी करायला काय हरकत आहे? हा.
आणि आता आहे <laughs>
हो, मग तू आता आहे म्हणजे तू इन शॉर्ट तू त्याच वा- वाटेवर आहेस थोडक्यात.
या I mean हो, का कमवले तर सगळे कमवू आणि गेले तर थोडंसं म्हणजे आमचं पण मग त्या जाण्यामध्ये कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे ना, की बाबा मी पण मग मानधन नाही घेतलं, असंही असलं पाहिजे की गेले निर्माते पैसे ह्या ह्याच्यात नाही, पुढच्या ह्याच्यात आपण बघू काय करायचं ते.
हा. हम्म. हम्म.
सो it's owner, परत मी सांगतोय ओनरशिप. I think ॲक्टर्सनी ना थोडी ओनरशिपचा फील दाखवला पाहिजे, तर ते अजून इन्व्हॉल्व्ह होऊन काम करतील.
हम्म. बरोबर.
आणि ते दिग्दर्शकाकरता आणि निर्मात्याकरता पण चांगलं आहे ना, की ॲक्टर पण धावून धावून करतोय, आपण पैसे टाकतोय तर तोही धावून धावून धडपडतोय त्या चित्रपटाकरता, हे पाहिजे.
बरोबर. अगदी. दोन हजार चोवीस वर्ष तुला खूप चांगलं गेलं, खूप महत्वाची फिल्म तुझ्या ऍक्टिंगसाठी सुद्धा लक्षात राहिली. दोन हजार पंचवीसची सुरुवात तू चांगली करतोय. बाकी पुढचा वर्षाचा काय असणार आहे, कोणत्या फिल्म आहेत तुझ्या अजून?
आता चित्रपट निर्मितीकडे जाणार मी.
बर.
मी माझी पहिली मराठी फिल्म प्रोड्यूस करणार यावर्षी, ज्यात मी कामही करीन.
अरे वा. बर.
सो पोलीस फोर्सवरती आधारित आहे. मला बरेच फीडबॅक मिळतो की तू वर्दीमध्ये आम्हाला बघायचं आहे तुला.
बर.
सो मला एका पोलीस ऑफिसरची स्टोरी सांगायची होती.
बर.
सो आता त्याची स्क्रिप्ट लॉक झालेली आहे, त्याची बेसिक आजूबाजूची कास्ट लॉक झाली. मी फक्त चांगला चेहरा शोधतोय, चांगला चेहरा नाही, योग्य चेहरा शोधतोय हिरोईनचे रोल करता. तो मिळाला तर will go ahead immediately.
कॉपचा उल्लेख केला म्हणून विचारतो, तुझे वडील प्रसिद्ध अभिनेते रवींद्र महाजनी यांचं गाजलेली कलाकृती म्हणजे मुंबईचा फौजदार, आयकॉनिक ती फिल्म मानली जाते. आजही त्या फिल्मला इतका मोठा प्रेक्षक वर्ग आहे, तर साधारण त्या रिलेटेड आहे काय?
Hundred percent. So हो, त्याचे काही एलिमेंट्स असतील.
अरे वा. बर.
माझ्या चित्रपटाचं नाव सुद्धा फौजदार आहे.
बर, मग हा रिमेक असणार आहे का नाही?
नाही नाही, रिमेक रिमेक नाही करू शकत आपण, कारण तो काळ वेगळा होता, पण त्याचे एलिमेंट असणार आहेत.
ओके. ओके. बर. बर. बर.
प्रॅक्टिकली आता रंजनाने जो रोल केला होता त्या कॅरेक्टर करताच I am looking for yeah looking for a girl.
okay, शोधतोयस तू. बर.
So It be nice. आता नको, पहिलं पोस्टर आउट पहिलं पोस्टर आउट होऊ दे ना, तुम्हाला तेव्हा मजा येईल.
पण साधारण म्हणजे ह्या वर्षाच्या मध्यापासून सुरुवात करणार आहेस का? काय साधारण शेड्यूल?
आता दोन हे एक राधा एक मीरा झालं की लगेच लगेच निर्मितीला सुरुवात, प्री प्रोडक्शन, आणि ह्या इयर एंडपर्यंत माझी इच्छा आहे की तो बनून पूर्ण होऊन त्याची पब्लिसिटी सुरू व्हावी दोन हजार पंचवीस.
ओके. तू डिरेक्टरही तूच आहेस का डिरेक्टर दुसरा असेल?
ते सगळं मी सांगणार तुम्हाला. आत्ता पण एक राधा एक मीरा ते मी सगळं सांगणार.
ते आपण नंतर.
<laughs>
बरं, एक शेवटचाच प्रश्न घेतो आणि एक था मी थांबतो. आत्ता सध्या हिंदीत खूप त्यांच्या गाजलेल्या फिल्म पुन्हा री रिलीज होत आहेत. म्हणजे कहो ना प्यार है ऋतिकच्या पंचवीस वर्षानिमित्त रिलीज झाली, र रणबीरची रिलीज होती आहे, ये ती कोयला रिलीज झाली.
हो, ये जवानी है दिवानी. हम्म.
तर आपल्यातल्या कोणत्या फिल्म रिलीज व्हायला हव्यात ज्या माइलस्टोन होत्या असं तुला वाटतं आणि मोठ्या पडद्यावर तुला बघायला आवडतील?
मला मुंबईचा फौजदार बघायला आवडेल परत, मला देवता बघायला आवडेल परत पडद्यावर. आराम हराम आहे म्हणून एक चित्रपट होता बाबांचा, तो बघायला आवडेल. मला तो हा गोंधळात गोंधळ अशी बनवा बनवी सुद्धा मला परत बघायला आवडेल थिएटरमध्ये जाऊन.
गोंधळात गोंधळ
सो आहेत असे बरेच आहेत ना आयकॉनिक फिल्म्स ज्या परत थिएटरमध्ये जाऊन बघायला आवडेल.
म्हणजे तू तुझ्या वडिलांच्याच पाच फिल्म आहेत, आता पटकन नाव आली, आपण खोलात न जात.
हा नाव आली टपाटपा. हो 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 करेक्ट करेक्ट. असे आहेत. I think तो गोल्डन एरा होता एट्टीजचा, अर्ली एट्टीजचा, बाबा जेव्हा काम करत होते लेट सेवन्टीज आणि अर्ली एट्टीज, तेव्हा त्या काळची कुठलीही फिल्म उचलून घ्या, त्या त्या सिल्वर जुबिलीज होत्या आणि त्यातल्या आता परत री रिलीज झाले तर बघायला आवडतील मोठ्या पडद्यावर.
अगदी खूप छान. मला वाटतं की गश्मीर, तू आत्ता अत्यंत पॅशनेटली आणि खूप छान काम करतोयस, त्यामुळे तुझ्याबद्दल आम्हाला खूप अपेक्षा आहेत आणि त्या तू पूर्णही करतोयस. त्यामुळे तुला ह्या चित्रपटासाठी आणि पुढे जे काही नवीन काम करशील त्याच्यासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, खूप धन्यवाद.